सोलापूर जिल्हा परिषदेत जून दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या कर्मचारी भरती घोटाळ्याचा अहवाल ग्रामविकास विभागाच्या सचिवांना सादर करण्यात आला.
कोरोना महामारीच्या काळात अर्थात जून दोन हजार एकवीसमध्ये जिल्हा परिषदेत कर्मचारी भरती झाली. या भरतीत ग्रामपंचायत कोट्यातून पंचावन्न कर्मचारी अतिरिक्त भरले गेले. याबाबत ग्रामपंचायत कर्मचारी कृती समितीनं मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयानं आठ आठवड्यात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी निर्णय घ्यावा असा निर्णय दिला. त्यावर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी चोवीस ऑगस्ट रोजी संघटनेला लेखी कळवलं. यामध्ये त्यांनी जून दोन हजार एकवीसच्या भरतीमध्ये ग्रामपंचायत कोट्यातून पंचावन्न जागा अतिरिक्त भरल्या गेल्याचं स्पष्ट केलं. या प्रकरणात ठपका ठेवून चार जणांची विभागीय चौकशी प्रस्तावित केल्याचं त्यांनी नमूद केलं. याबाबत ग्रामविकास विभागाच्या मुख्य सचिवांना अहवाल पाठवल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं.
ते दोन हजार एकोणीसच्या नंतर जे एकवीसला जे पदभरती झाला पाहिजे होता ते कोविडमुळे ते बंद पडला. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा पदभरती झाली तेव्हा सूचना असं आलं की जर तुम्ही मागच्या नोटिफिकेशनप्रमाणे जर दहा टक्के जर भरला असेल मग ते आताच्या पदभरतीमध्ये समायोजन करून घ्या आणि आणखीन काही एक्स्ट्रा असेल तर त्यांना भरून घ्या, तेवढंच. पण आपल्याकडे तेव्हाच जास्त भरणं गेली. आधी फाय हंड्रेडच्या आपले नोटिफिकेशन होता, त्याच्यात पाचशे चाळीसचे काहीतरी होतं, पाचशे चाळीसचं नोटिफिकेशन होतं, त्याप्रमाणे जर दहा टक्के पकडलं तर फिफ्टी फोर होतं. त्याच्यानंतर ते कोविडमध्ये नोटिफिकेशन आल्यानंतर आपण दहा टक्के भरलं, परंतु ते झालं नाही म्हणून जेव्हा आपल्याकडे नवीन नोटिफिकेशन आला तेव्हा एट सिक्स्टी पद आहे. एट सिक्स्टी म्हणजे एटी सिक्स भरायचे, एटी सिक्सपैकी ऑलरेडी आपण फिफ्टी फोर भरलं म्हणजे आणखीन बत्तीस भरायचे होतं. परंतु आपल्याकडे एकवीसलाच एकशे एक्केचाळीस भरल्या गेली, म्हणजे एटी सिक्सपेक्षा जास्त पंचावन्न भरण्यात आलेली आहे.
दरम्यान ग्रामपंचायत कोट्यातील भरती प्रकरणात अतिरिक्त जागा भरून अनियमितता केल्याप्रकरणी तत्कालीन प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी परमेश्वर राऊत, कक्ष अधिकारी अनिल जगताप, कनिष्ठ प्रशासन अधिकारी शिवानंद मगे, वरिष्ठ सहाय्यक शेतसंधी या चौघांना विभागीय चौकशीबाबत नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. यामध्ये आणखी काही जणांचा सहभाग आहे का याचा शोध सुरू झाला आहे. त्यामुळं लवकरच हे प्रकरण चौकशी समितीकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. ही समिती या प्रकरणाची चौकशी करून अहवाल सादर करेल. त्यानंतर पुढील कारवाई ठरणार आहे, असं मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम म्हणाले. या प्रकरणाचा ठपका ठेवण्यात येऊन डी प्रस्तावित करण्यात आलेले परमेश्वर राऊत हे सध्या साताऱ्याचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्त झाले आहेत. त्यांनी अद्याप पदभार घेतला नाही. ते अतिरिक्त सीईओ असल्यामुळं त्यांची चौकशी कोण करणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. ग्रामविकास विभागाकडून याबाबत पुढील कारवाई होणार असल्याचं सांगण्यात येत आहे.